नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, इथं ही माझी मशीन आहे आणि ही खूपच आज आवाज द्यायला लागलेली आहे. खूप दिवस झाले मी स्वच्छ केलेली नाही. तर इथं बघा मी नाडीसुद्धा ठेवलेली आहे, म्हणजे लाईट वगैरे गेली तर आपल्याला नाडी जोडून शिवता येतं. तर आता इथं मी मशीनचा आवाज तुम्हाला दाखवते बघा. तर एवढा मोठा आवाज मशीनचा वाढलेला आहे. तर म्हटलं चला आज मशीनची स्वच्छता करावी. घरच्या घरी मशीन कशी आपण स्वच्छ करायची, आवाज कसा कमी करायचा, मशीनचा जास्त आवाज वाढलेला असेल तर मशीनला कसं तेल करायचं, हे सगळं मी तुम्हाला आज डिटेलमध्ये इथं दाखवणार आहे. तर व्यवस्थित अशी खाली मशीन घ्यायची काढून, अगोदर स्वच्छ अशी एखाद्या रुमालाने वगैरे पुसून घ्यायची. तर हा जो रुमाल आहे ना तो मी मशीन पुसण्यासाठीच ठेवलेला आहे. तर अगोदर स्वच्छ अशी सगळीकडून पुसून घ्यायची. कुठ जिथे जिथे आपल्याला पुसणं शक्य आहे तिथं तिथं सगळीकडे मशीन आहे ना ती पुसून घ्यायची आहे व्यवस्थित. खालच्या साईडनं सुद्धा मशीन अशी हळूच टेकवायची आणि इथंसुद्धा अशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर धागे दोरे असं सगळं असं अडकलेलं असतं आणि आपण जे तेल घालतो मशीनमध्ये त्याच्यामुळे सुद्धा ना जाळीसारखं तयार झालेलं असतं. तर ते सगळं अगोदर स्वच्छ करून घ्यायचं असं व्यवस्थित. मी आता पुसून घेतलेली आहे इथं. आणि मशीनचा आवाज नंतर बघा, व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा किती कमी झालेला आहे बघा मशीनचा आवाज. तर इथून ही पट्टी अशी ओढली का निघते. प्रत्येक मशीनचं असंच असतं, असं वेगळं काही नसतं इथं. आणि इथं म्हणजे आपल्याला मशीनसोबत एक स्क्रूड्रायव्हर आलेला असतो, तर त्यानं हे असं स्क्रू काढून घ्यायचा आहे. तर हा मशीनसोबत आलेला असतो बघा. प्रत्येक मशीन ज्यावेळेस आपण नवीन घेतो ना त्यावेळेस हा आलेला असतो. तर हे अगोदर काढून घ्यायचं. हा अर्धचंद्र आहे ना तो, हे दोन स्क्रू काढले का हा अर्धचंद्र आपोआप बाजूला निघतो. फक्त हा काढताना सुई वरती घ्यायची आहे आणि मगच हा अर्धचंद्र आहे ना तो काढायचा आहे. बघा इथं सुई वरती घेऊन काढायचा आहे, खालती सुई घेऊन नाही, सुई मोडते मग. तर याच्यासुद्धा खालच्या साईडला धूळ वगैरे आहे ती पुसून काढायची आहे. तर आता काय करायचं, तर इथं बघा हा जो मशीनचा जो नॉब आहे ना तुम्हाला दिसतोय, तुम्हाला झूम करून दाखवलेला आहे बघा इथं मी. तर अशी जाळी जळमटं याच्यामध्ये अडकलेली असतात, त्याच्यामुळे मग आपल्या मशीनचा आवाज जास्त येतो. त्याच्यानंतर धागासारखा तुटतो, डबीतला असू द्या सुईतला असू द्या, सगळं जास्त प्रॉब्लेम ह्या अस्वच्छ असल्यामुळेच होतात. तर एखादी अशी टोकदार सुई वगैरे घ्यायची आणि त्याने असं छान असं आता इथं नॉबच्या ज्या दात्र्या आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा घाण अडकलेली असते, तर तीसुद्धा अशी सुई घालून काढून घ्यायची आहे व्यवस्थित. जिथे जिथे तुम्हाला जाळी जळमटं दिसत आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. आणि धागे दोरेसुद्धा असतात बघा अडकलेले, तर ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. सगळी घाण अशी सुईनं टोकदार वस्तूनं काढून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान असं इथं मी हे सुईनं काढून घेते. दात्र्यां दात्र्या आहेत ना म्हणजे नॉबच्या, तिथलं सुद्धा बघा अशी घाण निघते बघा दात्र्यांमधली सुद्धा. आणि त्याच्यामुळे मग मशीनचा आपल्या आवाज जास्त येतो आणि खूप सारे प्रॉब्लेम पण तयार होतात. म्हणून म्हटलं चला आठवड्यातून एकदा ही प्रोसेस करायची, म्हणजे मशीन आपली सुस्थितीत राहते, चांगल्या स्थितीत राहते, काही होत नाही. आता माझ्या या मशीनला जवळजवळ बघा दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत, आणखी काहीसुद्धा प्रॉब्लेम आलेला नाही. मी घरच्या घरीच असं मशीनची स्वच्छता वगैरे करते, जास्त असं मी मशीन नेत नाही. मशीन जर बिग बिघडली तर आपल्याला मग ती जिथं मशीन नीट करतात तिथं न्यावी लागते, नेताना पण प्रॉब्लेम, कारण ही जड असते आणि परत आणायची, नीट करायची, परत आणायची, हे खूप त्रासदायक असतं. त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरीच असं स्वच्छ करून तेल वगैरे आठवड्याच्या आठवड्याला केलं का मशीनमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. तर मशीन अशी टेकून ठेवायची चाक खाली बघा, इथं मी जमिनीला चाक जे आहे ना ते टेकून ठेवलेलं आहे. आणि इथं असं इथं इथल्या खाचेतसुद्धा अशी घाण असते बघा, धागे दोरे इथे सुद्धा अडकलेले असतात, त्याच्यामुळे सुद्धा धागा तुटू शकतो किंवा टीप कमी मोठ असं खूप प्रॉब्लेम असतात बघा. जे शिलाई काम करतात त्यांना माहिती आहे बघा. तर ते सुद्धा आपण इथं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि आवाजात सुद्धा खूप फरक पडतो, खूप म्हणजे खूप फरक पडतो. तर इथं सुद्धा घाण आहे बघा. आणि ते शक्यतो धागे खूप अडकलेले असतात, बाकीच्यापेक्षा धागे अडकलेले असतात. तर ते असं हळूहळू सुईनेच मी इथं सगळं हे काढून घेते. आणि हे आपल्याला आलंच पाहिजे, आपण शिलाईचा व्यवसाय करतोय म्हटल्यावर आपल्याला हे आलंच पाहिजे. म्हणजे आपल्याला थोडं काही किरकोळ प्रॉब्लेम असलं तर मग घेऊन मशीन घेऊन जावं लागत नाही नीट करायला. तर इथं बघा खालचंसुद्धा मी स्वच्छ केलं सुईने. तर आता हे आपण बसवून घेऊया. तर दोन्ही स्क्रू दोन्ही साईडला फिट्ट करून घ्यायचे त्याच स्क्रू ड्रायव्हरने अगोदर. आणि नंतर ती जी पट्टी आहे ना तीसुद्धा अलगद बसते बघा, त्याला दोन्ही साईडला खालच्या साईडनं पण पट्ट्या असतात, त्याबरोबर दोन्ही साईडला खाचेत घालायच्या आणि ती पट्टीसुद्धा अलगद बसते. तर मला भरपूर सारे ब्लाऊज शिवायचे होते, पण मशीनचा आवाज खूपच येत होता म्हणून मी मध्येच हे काम काढलं आणि इथून ही पट्टी मी लावून घेतली. तर छान असं आता मशीन स्वच्छ केली. आता तेल घालते. तर मशीनवरती लिहिलेलं असतं बघा, ऑइल असं लिहिलेलं असतं बघा इथं, बरोबर त्या होलांमध्ये तेल सोडायचं. इकडं पण असतं बघा, सगळीकडे असतं, जिथं जिथं होलं आहेत ना तिथं तेल सोडायचंच असतं बघा. इथं ऑइल म्हणून लिहिलं आहे बघा, इथं इथं सगळीकडे मी तेल सोडून घेतलेलं आहे बघा, इथं इथं परत इथं.
नंतर या साईडला सुद्धा होल आहेत ना, तिथं तिथं तेल सोडून घ्यायचं. म्हणजे काय होतं, मशीनच्या आतल्या भागांचं घर्षण कमी होतं आणि आवाजाला सुद्धा प्रॉब्लेम येत नाही आणि मशीनसुद्धा चांगल्या स्थितीत राहते. तर इथं मी सगळीकडं असं तेल घेतलेलं आहे करून. आणि नंतर जेव्हा कधी तुम्ही शिवचाल त्यावेळेस व्यवस्थित अगोदर मशीन तशीच चालवायची, कपड्यावरती चालवायची नाही, अगोदर तशीच चालवायची आणि नंतर एखाद्या जुन्या कपड्यावरती चालवायची. म्हणजे मग आत जे आपण तेल सोडलेलं आहे ना ते सगळं त्या कपड्यावरती निघून जातं. डायरेक्ट नवीन कपड्यावरती जर तुम्ही चालवली मशीन तर कपड्याला डाग पडण्याची शक्यता असते तेलाची. तर इथं बघा मशीनच्या आवाजामध्ये खूप फरक पडला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मैत्रिणींना? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मला कमेंटमध्ये सुद्धा तुमची मतं सांगत चला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.